जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात GN news. Bhusawal शहरातील आनंद लॉजवर छापा, 5 महिलांसह आंबट शौकीन ताब्यात. सविस्तर वृत्त असे की पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या पथकाने शहरातील पांडुरंग टॉकीजवळील आनंद लॉज येथे वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सोमवारी 21 मार्च रोजी अचानक छापा टाकला. यात देहविक्री करणाऱ्या 5 महिलांसह 5 आंबट शौकीनांना ताब्यात घेतलेले आहे. तसेच बेकायदेशीर व अनैतिक व्यवसाय सुरू ठेवल्याप्रकरणी हॉटेल मॅनेजरसह मालकाला ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. या कारवाईमुळे भुसावळ शहरात खळबळ उडाली आहे. आमचे जिल्हा प्रतिनिधी गोपी अन्नासोबत पाहत रहा GN news.